श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 9 एप्रिलला आहे gudipadwa. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात, पण ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आर्थिक टंचाई ही सर्वात मोठी समस्या असते, कारण की सर्व गोष्टींचे सोंग आणता येते पण पैशाचा सोंग हे कधीही आणता येत नाही. त्यामुळे पैसा ही सर्वांसाठी महत्त्वाचाच आहे. तर आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी एका झाडाचे पान जरूर घरी आणायचे आहे की ज्यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहे त्या नक्कीच दूर होतील. आपल्या परिसरात अनेक झाडे आणि वृक्ष आहेत ज्यांचे काही दैवी फायदे देखील आहेत. असेच एक झाड आहे ते म्हणजे रुईचे. त्याचे अनेक दैवी फायदे आहेत. मग आपण या रुईच्या झाडाचे पान कशा प्रकारे आणायचे आणि त्याची सेवा कशा प्रकारे करायची याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. रुईच्या झाडाची पाने व फुले यांची माळ आपण भगवान हनुमान बजरंगबली यांना वाहतो. बऱ्यापैकी रुईच्या झाडाचा हा उपाय सर्वांना माहीत आहे, परंतु याशिवाय हे रुईचे झाड किती महत्त्वाचे आहे हे देखील फार कमी लोकांना माहीत आहे. रुईचे झाड आपल्यासाठी बरेच लाभदायी धनप्राप्तीचे योग निर्माण करणारे आहे. हे रुईचे झाड मंदार, आर्क अशा विविध नावांनी महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतात ओळखलं जातं. आपल्या घराच्या आसपास हे झाड तुम्हाला नक्कीच दिसेल. हिंदू धर्मशास्त्रानुसार हे रुईचे झाड भगवान शिवशंकरांना अतिप्रिय आहे. सोबतच या झाडात भगवान श्री गणेश वास करतात अशीही मान्यता आहे. या रुईच्या झाडाचे मुख्यतः दोन प्रकार असतात, श्याम रुई आणि श्वेत रुई. श्याम रुईची फुले थोडीशी निळसर असतात, तर श्वेत रुई म्हणजे पांढऱ्या रंगाची फुले येतात. तर आपल्याला पांढऱ्या रंगाची फुले ज्या रुईला येतात त्याच रुईच्या पानांचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आपल्या घराच्या जवळपास कोठेही किंवा माळ रानावर तुम्हाला हे रुईचं झाड मिळून जाईल. असं एक श्वेत म्हणजे पांढऱ्या रुईचं झाड बघायचं आहे. यासाठी जे खूप जुनं असेल, कमीत कमी 11 ते 12 वर्ष असं झाड जर तुम्हाला मिळालं तर त्या झाडाचं तुम्ही पान हे तोडून आणायचं आहे. किंवा जर जुनं झाड मिळालं नाही, अगदी नवीन झाड असलं तर त्या झाडाचं पान जरी मिळालं तरी तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे. प्रथम आपण गुढी ही उभारून घ्यायची आहे आणि नंतर गुढीची पूजा झाल्यानंतर आपल्याला हे पान घ्यायचं आहे. पान आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाने हे पान स्वच्छ धुवून घ्या. गंगाजल नसेल तर शुद्ध पाण्याने हे पान धुवून घेतलं तरी पण चालेल. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला थोडंसं ओलं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवाने त्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. थोड्याशा अक्षदा त्यावरती अर्पण करायच्या आहे. नंतर आता आपल्याला माता लक्ष्मीपुढे हे पान ठेवायचं आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक 11 वेळा म्हणायचं आहे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. अगदी मनोभावे आपल्याला हे महालक्ष्मी अष्टक 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर हे जे काही पान आहे ते आपल्याला थोड्या वेळ माता लक्ष्मी पुढेच ठेवायचं आहे. अगदी तुम्ही अर्धा तास जरी माता लक्ष्मी पुढे हे पान ठेवलं तरी पण चालेल. मग माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे आणि लवकरात लवकर पूर्ण होऊ दे यासाठी मनोकामना देखील करायची आहे. आयुष्यामध्ये काही अडचणी, अडथळे, संकटे चालू असतील तर ते देखील माता लक्ष्मीला सांगावे. भरपूर वेळा मुलांचे आजारपण हे असते किंवा मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, भरपूर अडचणी अडथळे असतात, ते सर्व तुम्ही माता लक्ष्मीला सांगावे. अर्धा तास झाल्यानंतर ते पान आपण तिथून उचलायचं आहे आणि आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा नंतर देखील संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा देखील तुम्ही हे पान उचलून महादेवाच्या मंदिरात नेऊ शकता. महादेवाच्या मंदिरात जाताना आपण एक तांब्या भरून जल घेऊन जायचं आहे आणि हे पान घेऊन जायचं आहे. हे पान आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि भोलेनाथांना सांगायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये हे हे अडचणी आहेत, संकटे आहेत, ते लवकरात लवकर दूर करा. तुम्हाला मनोकामना करायची आहे आणि तिथे बसून आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा 11 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील 11 वेळा करू शकता. आपल्याला आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भोलेनाथांना सांगायची आहे. भगवान भोलेनाथांना रुईचे पान हे अत्यंत प्रिय आहे आणि gudipadwa म्हणजेच 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या मुहूर्तावरती जर आपण हे काम केले, ही सेवा केली तर नक्कीच फलदायी ठरेल. आपण जेव्हा हा उपाय, ही सेवा करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय, सेवा केल्याने माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे. आपल्या मनामध्ये थोडी देखील नकारात्मकता नसायला हवी, कारण की भरपूर वेळा आपल्या मनामध्ये येत असते की मी हा उपाय केल्याने खरंच काही व्यवस्थित होईल का. जर आपण सकारात्मक राहिलं तर आपल्याबाबत देखील सर्व काही व्यवस्थित होत असतं. आपण जरी साधं घरामध्ये व्यवस्थितरित्या आपल्याला जे पाहिजे ते बोललो ना तर ते देखील आपली इच्छा पूर्ण होत असते. वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. त्यामुळे फक्त तुम्ही सकारात्मक पद्धतीने या सर्व गोष्टी करा आणि हा उपाय करा, सर्व काही सफलच होईल. आता हे पान आपण शिवलिंगावरती अर्पण केल्यावर, इच्छा बोलून झाल्यावरती आपल्याला परत एकदा शिवलिंगावरती एक तांब्या भरून जल हे अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर तिथं शिवपिंडीजवळ शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आपण तिथे आवर्जून शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा किंवा तिथे दिवा असेल तर तो दिवा जरी प्रज्वलित केला तरी पण चालेल. आणि तसेच आपण जेव्हा हे पान घरी आणतो आणि माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक म्हणतो तेव्हा देखील आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. फक्त आपण जो दिवा प्रज्वलित करत असतो त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे, कारण की हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते तसेच आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण या दिवशी दिव्यामध्ये हळद टाकायला विसरायचं नाही आणि हा पानाचा उपाय आवर्जून करायचाच आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.